नमस्कार. 30 दिवस 30 कवितांच्या चॅलेंजमध्ये आज मी तुम्हाला 15वी कविता ऐकवणार आहे, तर तीही तुम्हाला नक्की आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला. तर आपल्या सर्वांचं बालपण कसं लाडाकोडात आनंदात आपण गेलेलं असतं, त्यामुळं मोठं झाल्यानंतर आपण बालपणाच्याच आठवणींच्या शिदोरीवर जगत असतो. तर तशीच मी बालपणी आठवणींच्या झुल्यावरतीही बालपणावरती कविता केलेली आहे. तर आपल्या सर्वांचंच बालपण कमी अधिक प्रमाणात असंच गेलेलं असेल. तर ऐका, आठवणीच्या झुल्यावरती. मोठ्या भावांच्या प्रेमात लाडाकोडात होतं बालपण. चौथीपर्यंत अभ्यासात लाडानं वेडीनं गोळानं बोबडी. मोठ्या भावांच्या प्रेमात लाडाकोडात होतं बालपण. चौथीपर्यंत अभ्यासात लाडानं वेडीनं गोळानं बोबडी. नदीवर पोहायचे, मैत्रिणींसोबत मासे पकडायचे, लपंडाव खेळताना धाव धाव धावायचं, अभ्यासाचं मात्र नाटक असायचं. नदीवर पोहायचे, मैत्रिणींसोबत मासे पकडायचे, लपंडाव खेळताना धाव धाव धावायचं, अभ्यासाचं मात्र नाटक असायचं. मोठ्यांची कामे ऐकायची, बाजारातही जायचं, मैत्रिणींसोबत भेळपुरी खायची, कुल्फीशिवाय चैन नाही पडायची. धडपडत सायकल शिकले, सायकलवरून कितीदा तरी पडले, भावांच्या क्रिकेट मॅच पाहत माळरानावर हिंडले, सूरपारंब्या खेळताना किती काय काय घडले. धडपडत सायकल शिकले, सायकलवरून कितीदा तरी पडले, भावांच्या क्रिकेट मॅच पाहत माळरानावर हिंडले, सूरपारंब्या खेळताना कितीतरी काय काय घडले. पोहवायचं शिकताना भंबेरी उडवून विहिरीत गटांगळे गटांगळे, पण थोड्याच दिवसात कळलेच नाही कधी शिकले. पोहवायचं शिकताना भंबेरी उडवून विहिरीत गटांगळे, पण थोड्याच दिवसात कळलेच नाही कधी शिकले. चुकत माकत अभ्यासातही कधी पुढे गेले, कळीतून फूल उमलावं तसं कळले नाही चांगला माणूस म्हणून कसे बनत गेले. चुकत चुकत माकत अभ्यासातही कधी पुढे गेले, कळीतून फूल उमलावं तसं कळले नाही चांगला माणूस म्हणून कधी बनत गेले, बनत चालले. आज आयुष्य जगताना या हृदयात जपलेल्या आठवणी खूप खूप आनंद देतात. आज आयुष्य जगताना या हृदयात जपलेल्या आठवणी खूप खूप आनंद देतात. आयुष्याच्या झुल्यावर झुलताना, आयुष्याच्या झुल्यावर झुलताना. धन्यवाद. कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला.